नमस्कार, मी चंद्रशेखर जाधव. आज या ठिकाणी मी बोरिवलीमध्ये हे यानगृह आहे, इथे मी आलेलो आहे गोराईच्या यानगृहामध्ये. या ठिकाणी आज आपण पाहत आहात की रवींद्र जानू जाधव हे जवळजवळ 31 सेवानिवृत्त होत आहेत आणि ही जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती एक साधारण व्यक्ती नाही तर एक कलाक्षेत्रामध्ये गाजलेली व्यक्ती आहे, ज्यांचं नाव आज या ठिकाणी सगळ्याच ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांनी सांगितलंय की ते आज या ठिकाणी कलाक्षेत्रामध्ये गायनाचे असतील, कवी म्हणून ते प्रसिद्ध आहेत आणि लेखक म्हणून प्रसिद्ध आहेत. आपण त्यांच्याकडेच जाऊया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज जो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होत असताना जाधव साहेब, तुम्हाला आज काय वाटतंय की आज तुमचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे?
सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे मनाची एक अंत हे होत असते इच्छा. हा सुखाचा की दुःखाचा आहे मला समजत नाहीये, कारण कुटुंबापेक्षा जास्त वेळ आपण या सेवेमध्ये देत असतो आणि त्या सेवेमध्ये देत असताना इथल्या जो जास्तीच काळ व्यतीत केलेला असतो त्या काळामुळे आता इथून जाताना देखील पाय जड झालेले असतात आणि त्या अशा अवस्थेमध्ये मन द्विधावस्थेत असतं. खरं तर फ्री झालेला असतो, उर्वरित आयुष्यासाठी मनाप्रमाणे जगण्याची इच्छा असते, सगळं असते, तर पण तरी देखील या मागचा जो ऋणानुबंध असतो तो कुठेतरी राहणार नाही याची खंत मनात असते. त्यामुळे काही सर मनात नेऊनच आज सेवानिवृत्त होते.
बरोबर आहे. जाधव सर असं म्हणतात की त्यांनी जवळजवळ 31 वर्ष 6 महिने या सेवानिवृत्ती सेवेमध्ये घालवलेले आहेत आणि ती जी सवय लागून गेलेली आहे ती सवय आता कुठेतरी पूर्णविराम मिळणार आहे. त्याच्यामुळे त्यांना थोडंसं दुःखही वाटतंय. जाधव साहेब, मला असं वाटतं की तुम्ही कलाक्षेत्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं जे काम केलेलं आहे, समाजापुढे तुमचा आदर्श आहे. ह्या ज्या कला तुमच्या आहेत, या कलांमध्ये पुढे जाऊन तुम्ही काय करणार आहात, पुढे त्या कलांची जोपासना करणार आहात, तुमच्या काय मनात आहे?
खरं तर महानगरपालिकेच्या सेवेमध्ये असताना मी मध्येच मगाशी सांगितल्याप्रमाणे 12 तासाची ड्युटी केल्यानंतर जे काही करण्याचं राहून गेलेलं असतं, म्हणजे लिखाणाची आवड आहे, गाण्याची आवड आहे, तर या गोष्टींनी थोडंसं सामाजिक बांधिलकी म्हणून सामाजिक कार्य ही जी करण्याची जे माझी काही अपुरी कामं आहेत ती आम्ही उर्वरित आयुष्यामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शक्यतो मी माझ्या कुटुंबाला आणि मला मी स्वतःला जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद. हे आहेत रवींद्र जाधव साहेब. त्यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने झाला. या न्यूज चॅनलतर्फे, Aapli Mahasatta या न्यूज चॅनलतर्फे आपल्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
म्हणजे बोलता बोलता जर फक्त विषय दिला तर लगेच ते कविता तयार करतात, असे कवी आहेत. आणि उठाव मंचामधून सुद्धा त्यांनी बरेच कवी संमेलन गाजवलेले आहेत. तसेच चांगल्या प्रकारे ते लेखक आहेत, नाटक लिहितात, दिग्दर्शन करतात. म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हटलं तर रवींद्र जाधव. आणि गाव पावकीपासून ते मुंबईकडे जेवढे पण काय कार्यकर्ते सामाजिक कार्य वगैरे होतात, धार्मिक कार्य होतात, त्यामध्ये सर्वात पुढे असणारे ते आपले रवींद्र जाधव. आज आम्ही ते आमच्या इथे प्रमोशन म्हणून ते जेव्हा गोराईला आले, गोराई गॅरेजला, तर आमच्याकडचे नाटकं सगळी बंद झाली, कारण ते होते पण नाटक होतं, ते इथून गेल्यानंतर नाटकं आमची सगळी बंद झाली. तर अशी गोष्ट आहे की म्हणजे आणि त्यांचा स्वभाव एवढा निर्मळ आणि मनमिळाऊ आहे की कधीच कुणाला कधी त्यांनी दुखवलेलं नाहीये आणि सगळ्यांना मैत्रीपूर्ण हे
आणि इथले नगरसेवक अधिकारी आणि कर्मचारी, माननीय अधिकारी तांत्रिक विभागात आणि इथे मुख्य अधिकाऱ्यांना विनंती करतो की कृपया एक विनंती आहे माझी, यापुढे रवींद्र जानू जाधव या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या आईचं पण नाव घ्यावं अशी विनंती करतो. मला वाटतं विनंती मान्य करतील. मी काही जास्त बोलणार नाही आहे, मी थोडक्यात बोलणार आहे की माणूस कसा असावा? सिगरेट पित नाही, दारू पित नाही, गुटखा खात नाही, तंबाखू खात नाही, या कुठल्याच गोष्टी करत नाही, पण नाटकं मात्र करतो. हे आत्ताच इथे सेलिब्रिटी जमलेले आहेत कलाकार, त्यांच्याकडून आम्हाला कळलं खरोखर सेलिब्रिटी आहे. आणि एका सेलिब्रिटीने दुसऱ्या सेलिब्रिटीचं सेलिब्रेशन करावं यासारखा मोठा योग नाही हो. आणि हा योग आपण जुळवून आणला त्याबद्दल मी धन्यवाद करून देतो सेलिब्रिटी लोकांचं, कारण मला सेलिब्रिटीच आहे फक्त, आमच्या माझ्या वतीने सेलिब्रिटी आहे. ते छोटे कलाकार आहेत, आमचं मन रुजवतात आणि आम्हाला आनंद देतात. मोठे कलाकार तुम्हाला पडद्यावर दिसतील, कदाचित टीव्हीवर दिसतील, पण हे कलाकार असतात ते कुठे लपवून ठेवलेले लपलेले असतात कुठे आणि कधीतरी ते बाहेर पडतात आणि त्यातून जो आपला आनंद मिळतो तो खरंच अवर्णनीय असतो. आणि तो आनंद खरं मग आमच्या सामान्य आनंद असतो. जसं आपण समांतर चित्रपट बघतो तो आपल्याला आनंद वेगळा मिळतो. शेवटी मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढील आयुष्य सुंदर समृद्धीचं जावं आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सफर म्हणजे प्रवास करावा अशी मी सदिच्छा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून खरं तर विचारमंचावरील सगळेच गेलेले आहेत, तर त्या गेलेल्या सर्व अधिकाऱ्यांना मी अधिकारी वर्ग आमचे सगळे ए सावंत साहेब, त्याचबरोबर उमरे साहेब आणि जे इतर अधिकारी आले होते ते आणि माझ्या प्रेम करणाऱ्या सर्व माझा सांताक्रूज यानगृह, सांताक्रूज वर्कशॉप, गोराई यानगृह, मालाड यानगृह, बोरिवली यानगृह, खरं तर सर्वच त्या यानगृहामधून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. खरं तर माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत ते माणसं जोडण्याची कला आहे. म्हणजे माणसं जोडायची कशी हेच मला लहानपणापासून शिकवलं गेलेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण विश्वामध्ये माझा दुश्मन एकही नाही, सर्व आहेत ते माझे मित्र आहेत. आणि हा मैत्रीपूर्ण वारसा मला भगवंतानी, बुद्धाने मला ही मैत्री शिकवलेली आहे आणि त्या दृष्टीने मी माझी वाटचाल करत असतो. तर या पूर्ण आयुष्यामध्ये म्हणजे जेवढी एवढी महानगरपालिकेची सेवा केली आहे त्या सेवेमध्ये मला जो सर्व कामगार वर्ग मिळालेला आहे, विशेषतः मला असा आभार मानावा लागेल की मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे माझा नाट्यकर्मी एक ग्रुप म्हणजे 30-35 वर्षाचा आमचा एकंदर सहवास आणि आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं तर मी सर्वांना धन्यवाद देतो मनपूर्वक. आणि त्याचबरोबर माझे सांताक्रूज वर्कशॉपमधील सर्व मित्रवर्ग, माझ्या गोराई यंत्रातील सर्व कामगार, माझे नातेवाईक आणि माझा संपूर्ण आचार्य परिवार, हा जे माझा जो परिवार आहे तो या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्या सर्व परिवाराला मी धन्यवाद देतो. आणि खरं तर मी सांगितलंच आहे की याप्रमाणे माझी सेवा जी मी देण्याचा प्रयत्न केला, प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी मला या गोराई यंत्रामध्ये सत्रामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी जे मला आपल्या कामगार वर्गाकडून मला सहकार्य मिळालं त्याबद्दल मी धन्यवाद आहे. जर खरं तर तांत्रिक समयपात ही खुर्ची जशी आहे ती वादाली खुर्ची आहे, तर त्या ठिकाणी त्याला कोणतेही निर्णय घेताना सगळ्यांना सांभाळता येणं शक्य नव्हतं. तर अशा वेळी काही जणांकडून जर मला सर्वांनी दुखावलं, माझ्याकडून जर कोणी दुखावले गेले असतील तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि या गॅरेजने यानगृहाने, सांताक्रूज यानगृहाने, सांताक्रूज वर्कशॉपने आणि सर्व बाकीच्या बोरिवली या ठिकाणी उपस्थित आहेत त्या मालाड यानगृह या ठिकाणी उपस्थित आहे सगळ्यांनी इथे जे माझ्यावरचे अतोनात प्रेम करून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत त्याप्रमाणे त्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि खरं तर माझ्या घटना माझ्या आयुष्यात घडल्या आणि अशा त्या घटनेच्या वेळी मला माझ्या संपूर्ण कुटुंबाने, त्याचबरोबर माझा गोराई यानगृह, सांताक्रूज वर्कशॉप आणि माझा अचानक मित्र परिवार मनपूर्वक उभारून घेतलेला आहे. आणि खरंच मला त्याबद्दल धन्यवाद द्यायचे आहे. यानंतर जे मी ठरवल्याप्रमाणे मला माझ्या आयुष्याप्रमाणे जगण्याची आणि खरं तर गोराई यात्रेमध्ये आल्यानंतर मी पूर्णपणे माझ्या ॲक्टिव्हिटीज सगळ्या ज्या होत्या त्या बंद पडल्या होत्या. याचं कारण म्हणजे का, तर मला कोणती गोष्ट हातात धरलेली आवडत नाही आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आल्यानंतर 12-12 तास ड्युटी केल्यानंतर खरं तर पूर्ण आयुष्य, पूर्ण दिवस हा इथे ड्युटीमध्ये जायचा. मग घरी गेल्यानंतर करण्यासारखं असं विशेष काय राहिलेलं नसतं, त्यामुळे जेवणं आणि झोपणं एवढंच झालेलं असतं. त्यामुळे ज्या काही माझ्या आहे त्याच्यामुळे लिखाणाचं जे राहिलेलं जे बाकी काम आहे, माझ्या जे आता कला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे माझं जे फिरणं आहे, तर ते मला या पुढील आयुष्यामध्ये करायचं आहे आणि त्यावेळी माझा हा सर्व परिवार माझ्यासोबत असेल अशी मी अपेक्षा करतो. माझ्या कुटुंबाला या ठिकाणी योगायोग असा आहे, माझं कुटुंब उपस्थित आहे, पण माझ्या सख्या मावशी ज्या गावी असतात, तर मोठी मावशी, छोटी मावशी आणि माझी आई हे यांच्या सानिध्यामध्ये माझा सत्कार होतोय, याचा मला विशेष हा अभिमान वाटतो. या ठिकाणी माझे जवळचे असे चंदनशिवे परिवार या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्या सर्वांचे आणि सर्व जे अधिकारी वर्ग आहे ते उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. असाच प्रेम कायम ठेवा आणि माझी देखील बांधिलकी या संपूर्ण ट्रान्सपोर्टशी असणार आहे. याच्यापुढे देखील मी जेव्हा जेव्हा बोलवाल त्यावेळी मी ट्रान्सपोर्टमध्ये तिथे उपस्थित राहील अशी सर्वांना ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना एक विनंती करतो. कविता खरं सगळ्यांच्या पोटात आता भुकेचा डोंग उसळलेला आहे आणि त्यामुळे ऐकण्याच्या मनस्थितीत कोण आहे असं वाटत नाही मला. तरी पण मग एक बऱ्याच वर्षापूर्वी, आता कदाचित सिरियल बिरियल तर तुम्ही बऱ्याच वर्षापूर्वी ऐकले असतील, तर एक छोटीशी कविता आहे, कोण मारा, कदाचित 30 वर्षापूर्वी लिहिलेली कविता आहे. त्या घराच्या भिंती आता ढासळून गेल्या आहेत, त्या घराच्या भिंती आता ढासळून गेल्या आहेत. स्वातंत्र्याच्या हव्यासापोटी वाटले जातात चौथरे संकुचित मनाप्रमाणे. ते आता उद्ध्वस्त करून घेऊ पाहत आहेत, ते आता उद्ध्वस्त करून घेऊ पाहतात स्वतःला एका विशिष्ट चौकटीत. तू, मी आणि फक्त आपण तिघं. अखंड विश्वात रमणारी पिलांची मनं घुसमटली जात आहेत या कोणवाड्यात. अखंड विश्वात रमणारी पिलांची मनं घुसमटली जातात या कोणवाड्यात. आपण मात्र दमून जातो, क्योंकि सास भी कभी बहू थी, कहाणी घर घर की, कही थी रोज इत्यादी इत्यादी मोठ्या कुटुंबाच्या सुखदुःखात, इत्यादी इत्यादी मोठ्या कुटुंबाच्या सुखदुःखात.
कनिष्ठ अभियंता इंगळे साहेब यांच्यातर्फे आपण ती देऊ करत आहोत.